नमस्कार मित्रांनो, पहाटे 3 ते 5च्या दरम्यान लघवी करण्यासाठी उठणाऱ्या लोकांनी आत्ता सावध व्हा. श्री स्वामी समर्थ. पहाटे 3 ते 5 दरम्यान लघवी करण्यासाठी उठणाऱ्या सर्वांनी हे ऐकले तर तुम्हाला धक्काच बसेल. मित्रांनो, तुम्ही कधी लक्षात घेतलं आहे का की तुम्ही पहाटे 3 ते 5च्या दरम्यान का उठता? तुम्हालाही दररोज या उठल्यानंतर अस्वस्थ वाटते का या वेळेमध्ये? तर वाटत असेल तर का? किंवा तुम्हाला विनाकारण शौचालयाला जावे लागते का? तर आता सावधगिरी बाळगा, कारण ही सामान्य घटना नाही, ही विश्वाची खूण आहे जी शांत असताना ही तुमच्याशी बोलत असते. आणि आज पूज्य महाराजांनी उघड केलेलं रहस्य तुम्हाला पाठीला थंडी वाजते. शेवटी तुम्हाला या मृत वेळी का जाग येते या रहस्यात आता उलगडा केलेला आहे. कोणते देव तुम्हाला त्यांची उपस्थिती जाणून देऊ इच्छित आहेत? हे येणाऱ्या काही चांगल्या बातमीचे लक्षण आहे का, की गंभीर इशारा? एखाद्या उच्च शक्ती तुम्हाला बोलवत आहे का, की तुमच्या आयुष्यात असे काही वळण येणार आहे याची ब्रह्मांड पूर्वसूचना देऊन इच्छित आहे? हा योगायोग नाही, हे चिन्ह दैवी रहस्यमय आणि अत्यंत शक्तिशाली आहे. म्हणूनच या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला एक मोठे रहस्य सांगणार आहोत, जे जाणून घेतल्यानंतर तुम्हालाही तुमच्या आत्म्यास धोका होऊ शकेल. आणि यावेळी तुमचा आत्मा कोणत्या ऊर्जेशी जोडला गेलेला आहे? इतर लोकांसोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना त्या लोकांनाही याचा फायदा घेता येईल. मित्रांनो, बघा, आमचे काम तुम्हाला फक्त सांगणे किंवा तुम्हाला सल्ला देणे आहे. विश्वास ठेवा किंवा न ठेवा ही तुमची निवड आहे. पण मित्रांनो, मी एक गोष्ट नक्की तुम्हाला सांगेन की जर तुम्हाला त्यावर विश्वास ठेवला तर तुमचं बोट नक्की पार पडेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यानंतर तुम्हाला कोणत्याही प्रकारचा समस्येचा सामना करावा लागणार नाही. तर जास्त न बोलता, जास्त वेळ वाया न घालवता आपण हा व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, पहाटे 3 ते 5 वाजेपर्यंतचा काळ हा एक रहस्यमय काळ आहे. पहा मित्रांनो, पहाटे 3 ते 5 वाजेपर्यंतचा काळ हा सामान्य घड्याळाचा टिकटिक नाही. हे असे क्षण आहेत किंवा संपूर्ण विश्वात कंपनी सुरू होतंय. यावेळी विश्वातील सर्व देवी देवता, भूत आत्मे आणि दैवी शक्ती यावेळी जागृत होतात आणि यांचे उद्दिष्ट आपल्याशी संवाद साधणे आहे, आपल्याला संकेत देणे. जेव्हा आपण जीवनात काही चुकीच्या मार्गावर चालायला लागतो तेव्हा आपले कृत्य दोषपूर्ण होऊ लागतात. तेव्हा आपण देव गप्प बसत नाहीत, तर तो आपल्याला संकेत देत असतो.
की सावधगिरी बाळगा, अजून वेळ आहे. आणि जेव्हा आपण काही चांगले कर्म करतो, जेव्हा आपण हृदय खरे असते, तेव्हा देवता आनंदी होतो. आपण आपल्या पूर्वज आपल्याला सांगतात, पण योग्य त्यांचा आपण सोबत आहे. आणि या सर्व संकेतांसाठी एक माध्यमिक अचानक जागे व्हाल तेव्हा तुम्ही दररोज रात्री 3 वाजून किंवा 3 ते 5च्या दरम्यान जागे होत असाल. जेव्हा जेव्हा तुम्हाला समजून जा की एखादी शक्ती तुम्हाला जागी करत असेल. कधीकधी एक विचित्र अस्वस्थता आणि कधीकधी अशी भावना जी शब्दात वर्णन करता येत नाही. का येत नाही? आता प्रश्न पडतो की हे संकेत कोणते आहेत आणि कोणाचे आहेत आणि कोणत्या देवाचे संकेत आहेत, तुमच्या पूर्वजांचे की कोणत्या अदृश्य शक्तीचे? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमच्याकडे त्यांना दुर्लक्ष करत तुम्ही दुर्लक्ष करत आहात का? कारण जर तुम्ही या संकेतांकडे दुर्लक्ष केलं तर तुमच्या जीवनाचा मार्ग बदलू शकणार, तुम्ही इशारा गमावू शकाल. पहाटे 1 ते 2च्या दरम्यान जागे होणे हे भूतांचे लक्षण आहे, लक्षात ठेवा. सावधगिरी बाळगा. मित्रांनो, जर तुम्ही पहाटे 1 ते 2च्या दरम्यान जागे झाला, सध्या हा योगायोग नाही तरी एक इशारा आहे, एक अतिशय गंभीर इशारा. कारण ही वेळ भूतपिशाचांसाठी आणि नकारात्मक शक्तींसाठी जागी होता. यावेळी जेव्हा संपूर्ण जग गाढ झोपेत येते तेव्हा अंधाराच्या शक्तीवर पृथ्वीवर फिरतात या शक्ती. आणि ज्या घरात ऊर्जा कमकुवत असते किंवा कर्म सर्वांमध्ये काही दोष असतात, अशा घरात ही नकारात्मक ऊर्जा प्रवेश करण्याचा प्रयत्न करते. जर तुम्ही देखील यावेळी वारंवार जागे होत असाल तर समजून जा की कुणीतरी एखादी शक्ती हानी पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे किंवा तुम्हाला काहीतरी सांगू तुमच्या आयुष्यात एक मोठे संकट येण्याचे लक्षण आहे. तुमच्या कुटुंबाला, मुलांना किंवा संपत्तीला धोका असू शकतो. तुमचे सर्व कामे अचानकपणे अडकू शकतात आणि बिघडूही शकतात. आणि हे सर्व कारण म्हणजे शक्ती तुमच्या आयुष्यात हस्तक्षेप करून जिथे पण घाबरून प्रत्येक अंधारामागे एक रक्षक असतो. यावेळी तुमचा रक्षक श्री हनुमानजी आहे. म्हणून जेव्हा जेव्हा तुम्ही रात्री 1 ते 2च्या दरम्यान जागे व्हाल किंवा जागे येईल तेव्हा यावेळी तुम्ही घाबरून न जाता डोळे बंद करा आणि काळजीपूर्वक ऐका आणि पुन्हा म्हणा, ओम हनुमंते नमः. या मंत्राचा जप केल्याने तुमच्याजवळ वाहणाऱ्या, तुमच्याकडे येऊन इच्छित असणाऱ्या सर्व वाईट शक्ती लगेच पळून जातील. हनुमानजी त्यांच्या गद्याने सर्व तुमचे रक्षण करतील. त्यांना खऱ्या मनाने हाक मारा. जर तुम्हीही या अनुभवातून गेला असेल ना तर कमेंटमध्ये एकदा नक्की लिहा.
व्हिडिओ नक्की हा शेअर करा. भक्ती म्हणजे संरक्षण आणि नाव त्याचे शक्ती. ओम हनुमंते नमः हा मंत्र जप कमेंटमध्ये नक्की लिहा. आणि पहाटे 2 ते 3 वाजेपर्यंतच्या दरम्यान झोपेतून उठणे पूर्वजांनी एखादी गोष्ट सांगितलेली आहे किंवा सांगण्याचा प्रयत्न करत आहेत, अशा वेळेला हे म्हणजे आपल्यासाठी खूप फायद्याचे ठरू शकते. बघा मित्रांनो, कधीकधी काय होतं, काही गोष्टी आपल्याला विशेष प्रकारे त्रास द्यायला सुरुवात करतात. त्या पूर्वजांच्या नाराजीचे लक्षण असो. आता पुढील गोष्ट काळजीपूर्वक आहे, नक्की ऐका मित्रांनो, कारण ही गोष्ट खूप खोल, गंभीर आणि खूप महत्त्वाची आहे. जर पहाटे 2 ते 3 वाजेपर्यंतच्या दरम्यान जाग येत असेल, तुम्ही जागे होत असाल तर हे सामान्य लक्षण नाही, हे तुमच्या पूर्वजांचे आव्हान आहे. हो मित्रांनो, अशी वेळ जेव्हा येते तेव्हा तुमच्या पूर्वजांचे दरवाजे तुमच्याशी संवाद साधण्यासाठी उघडतात. जर यावेळी तुमची झोप वारंवार खंडित होत असेल तर समजून जा की तुमचे पूर्वज रागावले आहेत. कदाचित तुम्हाला जाणून बुजून किंवा न कळत असे काही कृत्य केले असेल, त्यामुळे त्यांना वेदना झाल्या असतील. त्यांचा आत्मा अस्वस्थ होतो आणि जेव्हा पूर्वज अस्वस्थ होतात तेव्हा जीवनाची शक्ती हिरावून घेतली जाते. मग तुम्ही कितीही धावपळ केली तरी आनंद तुमच्याजवळ येत नाही, कारण जेव्हा दिवस येतो तेव्हा केवळ संपत्ती जात नाही तर तुमचे शरीरही आजारपणाने घर बनते. सोबतच कुटुंबात कलह वाढतो, वादविवाद वाढतात आणि याचा आपल्याला आपल्या नातेसंबंध तुटण्यावर सुद्धा परिणाम होऊ शकतो. त्यामुळे या चिन्हाकडे कधी दुर्लक्ष करू नका, कारण तो एक इशाराने तुमच्या पूर्वजांच्या मनाला शांती करण्याची संधी देखील आहे, तुमच्या आयुष्यात पुन्हा प्रकाश भरण्यासाठी. तर आता प्रश्न असा आहे की यावरती उपाय म्हणजे काय? तर हा उपाय काळजीपूर्वक ऐका. जर तुम्हाला खरोखरच तुमच्या आत्म्याला शांती द्यायची असेल तर हे काही खास उपाय तुम्ही नक्कीच करायला हवेत. जर तुम्हाला पहाटे जाग येत असेल किंवा मध्यरात्री 1 ते 2च्या दरम्यान जाग येत असेल, 3 ते 5च्या दरम्यान जाग येत असेल तर दर गुरुवारी किंवा अमावस्येच्या दिवशी कुत्र्याला भाकरी खायला द्या. पिठाचे गोळे बनवा आणि ते पाण्यात सोडा. वाहत्या पाण्यामध्ये ते सोडा. तुमच्या अज्ञात कर्माचे प्रायश्चित्त नक्की करेल. नंबर 3, सर्वात शक्तिशाली उपाय म्हणजे गाईला चारा खायला द्या. गोमातेला नेहमी अन्न खायला द्या. हे सर्वात चांगले उपाय मानला जातो. पूर्वज गायीची सेवा करून आनंदी असतात, त्यांच्या आत्म्याला आराम मिळतो. हे छोटे उपाय तुमच्या आयुष्यात संकट टाळू शकतात. वरील व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, व्हिडिओतील माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर आमच्या चॅनलला आणि या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.